महाराज काशीला गेले आणि तेव्हा जे आहे ते त्या ठिकाणी काशीच्या ठिकाणी जे आखाडे असतात महाराज,
आवाज द्या, थोडं बेस द्या महाराजांच्या आवाजात.
आनंद आखाडा, निर्वाणी आखाडा, निर्मोही आखाडा, वैष्णव आखाडा, असे कितीतरी आखाडे असतात आणि आखाड्यामध्ये कितीतरी साधू महात्मे असतात. आणि हे साधू साधारण नसतात महाराज. जपी तपी संन्यासी, योगी तापसी, जोगी बैरागी असे कितीतरी दिवसापासून कितीतरी वर्षापासून त्यांची तपश्चर्या असते महाराज. असे असणारे साधू आणि सद्गुरू समर्थ बाळगीर महाराज जेव्हा काशीला गेले तेव्हा त्या ठिकाणी महाराजांनी विचार केला. महाराजांनी विचार केले की म्हणे काशी म्हणजे नवखंड पृथ्वी, धावा खंड काशी आहे. सबंध विश्वामध्ये जरी सृष्टी जळमळ झाली तरी काशी हे बुडत नाही, म्हणून काशीला धावा खंड असं म्हटलं गेलेलं आहे. अतिशय पुण्यवान आणि पवित्र असणारं ते स्थान, त्याला आनंदवासी असं म्हणत होते, पण त्याला काशी नाव दिलेलं आहे. जसं आपण आपल्या याच्यामध्ये म्हणतो, काशी आमची गुरुमाय, वंदिन तुमचे पाय, तन मन लोटांगण मी जाय, जीवाची मुक्तता होय, काशी आमची गुरुमाय. या न्यायाप्रमाणे गुरु महाराज काशीला गेले आणि महाराजांच्या मनामध्ये विचार आला की या साधू संत महात्म्यांना आपण भोजन द्यावं. भोजन देणं, अन्नदान करणं फार पुण्याचं काम आहे. बघतो अन्नदान कोणालाही द्या, पुण्यच लागते. सर्वाभूती द्यावे अन्न, कोणालाही अन्नदान द्या. आणि म्हणून अन्नदानम परमनास्ति विद्यादानम तपोधिकम. अन्नदान केल्यानंतर कोटी कोटी यज्ञाची फलप्राप्ती होते. महाराजांनी विचार केले आणि आखाड्यामध्ये सांगितलं की म्हणे दक्षिण भारतातले साधू महात्मे या ठिकाणी आले, त्यांची इच्छा आहे की या ठिकाणी साधू महात्म्यांना भोजन द्यावं. आणि असा विचार केले असताना महाराजांनी त्या ठिकाणी जे आहे ते सर्व साधू संत महात्म्यांना भोजन दिलं.
आणि सर्व साधू संत महात्मे तृप्त झाले. आणि त्या साधू महात्म्यांना वाटलं की आतापर्यंत या काशीमध्ये येऊन कोणत्याही साधूंनी या सर्व आखाड्यांना अन्नदान करण्याचं धाडस केलेलं नाही, हा साधू महात्मा वेगळाच वाटतो. म्हणून त्या ठिकाणी असणारे सर्व साधू संत महंत मोठे आदराने महाराजांना जे आहे ते त्यांचं वर्णन करू लागले. बरं काय, असे असणारे सद्गुरू समर्थ बाळगीर महाराज. आणि हे कथा 28व्या अध्यायामध्ये आलेले आहे. आणि बाळगीर महाराजांनी जे अन्नदान त्या ठिकाणी केलेलं आहे, आपण इकडं मनभर केलेलं नवं आणि काशीला कणभर केलेलं नवं. आपण या ठिकाणी मनभर केलेलं नवं आणि काशीला कणभर केलेलं नवं, अशी ते पुण्य पवित्र असणारी तीर्थक्षेत्र काशीमध्ये सद्गुरू समर्थ बाळगीर महाराजांनी सर्व आखाड्यांना भोजन दिलं. महाराज तर खूप लांब आहे. आणि अशा पद्धतीची त्या ठिकाणी कथा मध्ये वर्णन आलेलं आहे. आता नंतर महाराज प्रयागराज काशी कुंभमेळ्याला जाणार होत, अजून गेले नाहीत वाटायला. आणि मग प्रयागराजला जाऊन काशीला जाऊन त्या ठिकाणी महाराजांनी सतत 7 दिवस काशीला भोजन दिलं. प्रत्येक जाती धर्माच्या लोकांना, ब्राह्मण असतील ब्राह्मणांना शिदा दिला, वैश्य असतील वैश्यांना शिदा दिला, आणि बाकी सर्व जे असणारे जीवांना सर्वांना अन्न देऊन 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 शेवटी त्या जे नदी वाहते, काशीची असणारी नदी, तिला भागीरथी असं म्हणतात. आणि त्या भागीरथी नदीमध्ये त्या मासोळ्यांना अन्नदान करायचं. आणि जेव्हा महाराज काशीला गेले आणि महाराजांनी विचार केले की म्हणे संपूर्ण काशीला भोजन द्यायचं, तेव्हा महाराजाकडे फक्त 40,000 रुपये होते. त्या काळातले 40,000. आणि त्या काळामध्ये नेमके बंद होते असे वाजवायचे आणि ते रुपये ठेवायचे. हमेल्या होत्या, हमेल्या, त्याला हमेल्या म्हणजे पिशव्या म्हणतात. त्याच्यामध्ये पैसे टाकायचे, ते असं वडलं की दोरामध्ये बांधून टाकून द्यायचे. बापूजी पाटील आरगीर महाराज आणि भक्त मंडळी महाराजांच्या सोबत महाराजांनी विचार केले की आता म्हणे कुंभमेळ्यामध्ये जाऊन आपण अन्नदान करायचं. एका आखाड्याला नाही तर सर्व आखाड्याला.